सुगाव बुद्रुक शिवारातील अकोले संगमनेर रस्त्यालगत असलेल्या मनोहरपूर फाट्यावर वनविभागाच्या रोपवाटिकेच्या समोर असलेल्या बोकडीच्या डोंगराला आग लागली असून हा वणवा सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास पेटला. हा वणवा पाहण्यासाठी रस्त्यावर मोठी गर्दी झाली होती. आज गुरुवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास वनविभागाच्या रोपवाटिकेसमोरच असणाऱ्या या बोकडीच्या डोंगराला अचानक आग लागली. डोंगर सर्वत्र पेटला होता. ही आग कोणीही लावली हे मात्र समजू शकले नाही. विशेष म्हणजे वन विभागाचे कर्मचारी हे समोरच नर्सरीमध्ये राहत असून वणवा पेटून बराच वेळ झाला होता, मात्र हे त्यांना बराच वेळानं समजलं. याबाबत वरिष्ठ अधिकारी यांना देखील माहीत नव्हते. प्रत्येक वर्षी हजारो हेक्टर जंगलाचं क्षेत्र वणव्याच्या चपेटमध्ये येते. त्यामुळे वातावरण प्रदूषित होते व संपूर्ण जीव सजीवसृष्टीवर परिणाम होत आहे. जंगलांना वणवा लागला तर हवेतील ऑक्सिजनवर परिणाम होत असतो, परंतु शेतकरी वर्गासही त्याची झळ मोठ्या प्रमाणावर सोसावी लागत आहे. वणव्यामुळे त्या ठिकाणचे प्राणी सैरभैर होतात, असंख्य कीटक मारले जातात, परिणामी परागीभवनाची प्रक्रिया थांबते, परिणामी अन्नधान्य उत्पादनात घट होते. आधीच बाजारभाव व शेतीमालावरील रोगांमुळे हवालदिल झालेला शेतकरी अजून तोट्यात येतो. त्यामुळे वणवे टाळून वनांचे संवर्धन व जंग जनजागृती चळवळ उभी राहणे आवश्यक आहे. जागतिक तापमानवाढ सारख्या भस्मासुरास वेळेतच अशा जनजागृतीमुळे रोखले जाऊ शकते. त्यासाठी वनविभागानं सूचना जारी केल्या आहेत. तसेच वणवा लावल्यास भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस नुसार दोन वर्षे कारावास व पाच हजार रुपये दंड होईल. वणवे लावणाऱ्यांचा शोध घेऊन कारवाई करण्यात येणार आहे. तर वणवे लावणाऱ्यांची माहिती देणाऱ्या व्यक्तीचं नाव गुप्त ठेवण्यात येणार आहे. वन विभागामार्फत वणव्यांपासून सुरक्षिततेचे उपाय म्हणून वनांमध्ये जाळरेषा काढल्या आहेत. प्रत्येक ग्रामपंचायतीला वणव्यांपासून सुरक्षिततेबाबत अवगत केले आहे. रात्री गस्तीदरम्यान ग्रामस्थांना फिरत्या लाऊडस्पीकरच्या वाहनातून सूचना गावोगावी फिरून देण्यात येत आहेत. तसेच आग पथके तैनात केल्याचं वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. आज दिनांकसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकादास. हे जंगल सारं आपलंच हायरं, वनराईला वणवा लावायचा नायरं. जंगलांना मानवनिर्मित वणवा जाणीवपूर्वक लावला जातो. हा वणवा थांबविण्यासाठी अकोलेच्या कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्यात असणाऱ्या घाटघर या गावातील आरती गांगड खडके व दीपाली गांगड या दोन बहिणींनी हे जंगल सारं आपलंच हायरं, वनराईला वणवा लावायचा नायरं या गाण्यातून संपूर्ण मानवजातीला जंगलाला आग न लावण्याचं आवाहन केलं आहे. या गीतामध्ये जंगलापासून मिळणाऱ्या थंडगार सावलीपासून तर मुक्या प्राण्यांची शिकार न करण्याचा आग्रह या दोन बहिणी करत आहेत. या गीतामधून पर्यावरणाचा समतोल राखला तरच निसर्ग वाचू शकतो असं सांगितलं गेलं आहे. विशेष म्हणजे हे गीत सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. आज दिनांकसाठी अकोलेहून आकाश भालेराव.
हे हे जंगल सार आपलंच हाय र, वनराईला वनवा लावायचा नाही र. हे जंगल सार आपलंच हाय र, वनराईला वनवा लावायचा नाही र. हे जंगल सार आपलंच हाय र, वनराईला वनवा लावायचा नाही र. हे जंगल सार आपलंच हाय र, वनराईला वनवा लावायचा नाही र. कर जोमाने काबाड कष्ट, नको करू हे जंगल नष्ट. कर जोमाने काबाड कष्ट, नको करू हे जंगल नष्ट. कर जोमाने काबाड कष्ट, नको करू हे जंगल नष्ट. कर जोमाने काबाड कष्ट, नको करू हे जंगल नष्ट. त्याच्या कुशीत शेती तुझी बी हाय र, वनराईला वनवा लावायचा नाही र. हे जंगल सार आपलंच हाय र, वनराईला वनवा लावायचा नाही र. वनराई आपली माऊली, भर उन्हात देती सावली. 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 त्या सावलीचं सुख वेगळंच हाय र, वनराईला वनवा लावायचा नाही र. हे जंगल सार आपलंच हाय र, वनराईला वनवा लावायचा नाही र. जशी वन जशी लहान आपली
लेकरं तशी वनराईची पाखरं. जशी आपली लहान लेकरं तशी वनराईची पाखरं. जशी आपली लहान लेकरं तशी वनराईची पाखरं. जशी आपली लहान लेकरं तशी वनराईची पाखरं. धरती जाळून पोरका करायचं नाही र, वनराईला वनवा लावायचं नाही र. हे जंगल सारं आपलंच हाय र, वनराईला वनवा लावायचं नाही र. खडके कवीची ऐका कहाणी, ससा हरिण गरीब प्राणी. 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 त्या गरीब प्राण्याची शिकार करायची नाही र, वनराईला वनवा लावायचा नाही र. हे जंगल सारं आपलंच हाय र, वनराईला वनवा लावायचा नाही र. वनराईला वनवा लावायचा नाही र, वनराईला वनवा लावायचा नाही र, वनराईला वनवा लावायचा नाही र.